वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपण गणेशाची खूप मनोभावे सेवा करत असतो. या सेवेमध्ये आपण गणपती स्तोत्राचं पठण तसंच अथर्वशीचं पठण देखील करतो. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत जर आपण अथर्वशीचं 11 वेळा पठण केलं तर आपल्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होते. तुम्ही देखील या अथर्वशीचं पठण 11 वेळेस करून बघा. आपण सामूहिकरित्या देखील हे पठण करू शकतो, पण तसंच नाही जमलं तर आपण आपल्या घरी देखील अथर्वशीचं 11 वेळा पठण करू शकतो. अथर्वशीचं पठण 10 वेळेस केल्यानंतर खाली त्याची फलश्रुती दिलेली आहे. 11 वेळेस आपण ती फलश्रुती देखील तिचं पठण करायचं आहे. आजच्या या व्हिडिओत आपण अथर्वशीचं पठण त्याचबरोबर त्याची फलश्रुती देखील बोलणार आहोत. गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ओम भद्रकर्णेभ्यः शृणुयाम देवा भद्रपीशे बीजयात्रा श्रींगतुष्ट वास्तुनिभिवश्येम देवहितदाव. ओम सस्तनी इंद्ररुद्धसवा सस्तनी न पुषो विश्वदेवा सस्तनी नस्ताशरो अरिष्टनोमी सस्तेन बृहस्पती धर्तु. ओम शांती शांती शांती. मूलमंत्र. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमासि त्वमेव केवल कर्तासि त्वमेव केवल धर्तासि त्वमेव केवल हर्तासि त्वमेव सर्वसिकिंद ब्रह्मासि तो साक्षादात्म नित्यम वृत्त्यवच्चम सत्यवच्चम अवत्व माम अवत्वकारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवावनुचा नमो शिष्यम अवपाश्चात्यम अवपुरस्तात्तत् अवत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोधात्तात् अवधारात्तात् सर्वतोमा पाहि पाहि समतात्. तो वाड्मयस्तव चिन्मय तोमानंदस्य ब्रह्मयि तो सच्चिदानंदाद्वितीयसी तो प्रत्यक्ष ब्रह्मासी तो ज्ञानमय विज्ञानमयासी सर्व जगदित्ते तो तो जायते सर्व जगदित्ते तो तो सृष्टीते सर्व जगदित्ते तोय लयमेष्टिते सर्व जगदित्ते तोय प्रतीते. तो भूमिरूपी नलो नीलो नभा तो चत्वारी वाकपदानी तो गुणत्रायतीता तो देहत्रायतीता तो कालत्रायतीता तो मूलधारस्य नित्यम तो शक्तित्रयात्मक तो योगिना ध्यानी नित्यम तो ब्रह्मा तो विष्णू सत्वरुद्र सत्वमिंद्र सत्वमिघ्न सत्ववायु सूर्यस्तव चंद्रमास्तव ब्रह्मभुवर स्वरम गणादि पूर्वमुच्चारम वर्णादि तदनंतरम अनुस्वारम परतर अर्धेलु सिंधू तारेण रुद्ध एतत्व मनुष्यरूपम गकार पूर्वरूपम अकोर मध्यम रूपम अनुस्वार शात्यरूपम बिंदुवृत्तम नादसंधानम सहिता संधी सैषा गणेशविद्या गणक ऋषी निर्चुद्ध गायत्री छंद गणपती दैवत. ओम गणगणपते नमः. एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तनोदंती प्रचोदयात.
एकदंत चतुरहस्त पाशंकुशधरिणं रदवरहस्ते भ्रूमणं मूषकध्वजं रक्तलंबोदर शूर्पकर्णक रक्तवासं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्प सुपूजितं भक्तानुपीनं देव जगत्कारणमुच्यते. आविर्भूत सृष्टियादो प्रकृत पुरुषात् परम एव ध्यायति यो नित्य योगी योगिनावर नमो व्रातप्रयाति नमो गणपते नमः. प्रथम ते नमस्ते अस्तु लंबोदरताय विघ्ननाशे शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती. एतथर्वशीर्षधीते स ब्रह्मभूय कल्पते स सर्वथा सुखमेवते स सर्वविघ्नबाध्यते स पंचमहापापमुच्यते. सायं धियानो दिवसकृतं पापनाशति प्रातर्धियानो रात्रिकृत पापनाशति सायं प्रातःप्रयोजनो अपाप भवति सर्वत्राधियोने पविघ्नो भवति धर्मार्थमोक्षं वन्दति. इदमर्थशीर्षयानं देयं यो योधि महासिद्धिसिद्धि स पापीयान भवति. सहस्रवर्तानं य य कामधीते त त तन्मय साध्यते. अनेन गणपतिभिषिचिन्तं स वाग्मी भवति. चतुर्थ्यानं श्रम जपति स विद्यावान भवति. इत्यर्थवाक्यनं ब्रह्माणवारं विद्यात् न बिभेति कदानचिति. यो दुर्वाकरुज्यति स सर्ववैश्वनुपमो भवति. यो लार्ज यजाति यशोवान भवति स मेधावान भवति. यो मेदक सहस्र यजति स वंचिता फलमवापनति. य सार्जमर्जति स सर्व लाभते स सर्व लाभते. अष्टो ब्राह्मणं सम्यग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सिंधी वा जपत्वा सिंधमंत्रो भवति. महाविघ्न पापमुच्यति महादोषा पापमुच्यति महापापा पापमुच्यति. स सर्व विद्वत्ति स सर्व विद्वत्ति ये एवं वेद इतुपनिषति.